हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत उकड शेंगोळे. खायला अगदी मस्त लागतात आणि ही रेसिपी तुम्ही अगदी झटपट बनवू शकतात. आणि ही अशी रेसिपी आहे की अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात. फक्त एवढं आहे की जर खूप जास्त लहान मुलं असतील तर तुम्ही यामध्ये तिखट किंवा जास्त असं मिरची वगैरेचा वापर न करता बनवू शकता. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर या ठिकाणी आपण सगळ्यात आधी जे आहे तर वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, कारण लसणाने त्याला खूप छान अशी टेस्ट येते. सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत 2 ते 3 इंच आलं. आलं, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे तर त्याने खूप छान अशी याला टेस्ट येते. त्यानंतर सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत 1 चमचा जिरं. तर जिरंसुद्धा आपण या वाटणामध्येच वाटून घेणार आहोत, म्हणजे त्याचीसुद्धा जी टेस्ट असते तर तीसुद्धा त्यामध्ये छान अशी उतरते. आणि त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर. तर कोथिंबीरीची जी फोडणी असते आपण जेव्हा देतो किंवा कशामध्ये मिक्स करतो तर त्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर हे वाटण जे आहे तर ते आपल्याला पाणी न टाकता या ठिकाणी वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वाटण जे आहे तर ते आपलं छान असं या ठिकाणी तयार झालेलं आहे. जास्त बारीक पण आपल्याला वाटायचं नाही आणि यामध्ये पाणी आपल्याला मुळीच ॲड करायचं नाही, पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता जे पीठ आहे शेंगोळ्यांसाठी तर ते आपण मळून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच मी त्याच वाटीने अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला जे मेजरमेंट आहे तर ते सेम वाटीने घ्यायचं आहे. आणि सोबतच पाव वाटी मी या ठिकाणी त्याच वाटीने हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा मीठ आणि सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत पाव चमचा हळद. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1.5 चमचा लाल मिरची पावडर. तर या ठिकाणी जी लाल मिरची पावडर आहे तर ती फक्त कलरला लाल अशी आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हिंग आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्यातलं थोडंसं वाटण यामध्ये आपण घालून घेऊ. म्हणजे जवळपास 1 चमचा आपण यामध्ये ते वाटण ॲड करून घेतलं आणि सोबतच त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडंसं तेल. तर तेल टाकल्यामुळे काय होतं, शेंगुळे जे आहे तर ते छान असे ठिसूळ होतात. त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, जवळपास 1 चमचा आपल्याला यामध्ये तेल घातल्यानंतर छान असं हे जे सुके जिन्नस आहेत तर हे आपल्याला पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घेते. म्हणजे जे आपण मिरची आलं लसूणची जी पेस्ट टाकली होती तर तीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मिक्स झाल्यानंतर मी थोडं थोडं पाणी टाकून छान असा घट्टसर गोळा या ठिकाणी मळून घेणार आहे. तर आपल्याला एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून छान असा जो गोळा आहे तर तो या ठिकाणी मळून घ्यायचा आहे. जर या ठिकाणी तुम्ही एकदम पाणी टाकलं तर ते गोळा जो आहे तर तो एकदम असा पातळसर होतो आणि मग आपण जे पीठ वगैरे टाकलेले आहे तर ते त्यानंतर आपल्याला कळत नाही की नेमकं कुठलं पीठ यामध्ये टाकायचं. त्यामुळे जे आहे एकदम पाणी यामध्ये ओतू नका, म्हणजेच थोडं थोडं जसं लागेल तसं आपण जसं कणिक वगैरे साठी पीठ मळतो तशाच प्रकारे आपल्याला या ठिकाणी जे आहे तर ते पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला जो गोळा आहे तर तो छान असा मळून झालेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे आपल्याला मळायचं आहे. तर या ठिकाणी मला जो गोळा आहे तर थोडासा घट्टसर वाटत होता, म्हणजेच आपल्याला जे आहे तर ते लांब लांब इझिली व्हायला पाहिजे. त्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं पाणी यावरतून आणखी लावलं आणि आपल्याला जे पीठ आहे तर ते आणखी मुरायलासुद्धा ठेवायचं आहे. त्यामुळे जे आहे तर ते थोडंसं पाणी या ठिकाणी मी लावलं आणि याला अशा प्रकारे जे आहे तर ते छान असं मऊ करून घेते. म्हणजे जे आपले जे शेंगोळे वगैरे आपण बनवू तर तेव्हा आपल्याला इझिली पटापट आपले जे शेंगोळे आहेत तर ते तयार होतील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगोळ्यांसाठी जे पीठ आहे तर ते छान असं मळलं गेलेलं आहे. तर त्याला आता एक थोडंसं आपण वरतून छान असं तेल लावून घेऊ आणि परत एकदा मळून घेऊ. तर तेल लावल्यामुळे काय होतं की जेव्हा आपण मुरायला वगैरे ठेवतो तर ते अशी वरतून जी कणिक असते तर ती कडक वगैरे पडत नाही आणि जे आपल्याला आहे तर ते छान अशी सॉफ्ट कणिक किंवा जेव्हा तुम्ही चपाती वगैरे पण बनवत असाल तर तेव्हा हे असं नक्की करा, म्हणजे जी कणिक आहे तर ती छान अशी मुरते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे व्यवस्थित जे पीठ आहे तर ते छान असं मळून घेते आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगोळ्यांचं जे पीठ आहे तर ते छान असं मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं जे आहे तर ते छान असं मळायला ठेवायचं आहे. तोपर्यंत जे आहे तर आपण रश्श्याची तयारी एकीकडे करू. तर या ठिकाणी आता आपण फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक कढई घेतली आणि त्या कढईमध्ये मी टाकून घेणार आहे 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा मोहरी. तर मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत पाव चमचा हिंग. तर हिंगाने जे आहे तर ते खूप छान अशी टेस्ट या ठिकाणी येते, त्यामुळे हिंगाचा जेवढा आपण जास्त वापर करू तर तेवढी जी टेस्ट आहे तर ती मस्त लागते. त्यानंतर आपण जे आहे वाटण तयार करून घेतलेलं तर ते वाटण आपण थोडं थोडं करून यामध्ये सगळं टाकून घेऊ. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की आपण लहान मुलांसाठी बनवतोय तर मिरची जी आहे हिरवी मिरची तर ती तुम्ही स्किप करू शकता आणि या ठिकाणी जे आहे तर ते तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता किंवा जे तुम्हाला तुमच्या लहान मुलांना किंवा कोणाला जे आवडत असेल तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तयार करू शकतात. पण जे आलं लसूण आणि कोथिंबीरीची जी पेस्ट आहे तर ती या ठिकाणी नक्की वापर करा.
त्यानंतर जी आपण आलं लसूण हिरवी मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती तर ती आपण तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिट छान अशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे जो कच्चेपणा असतो मिरची आलं लसूणचा तर तो निघून जाईल. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा हळद. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत 1 चमचा धना पावडर आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत कलरला अशी म्हणजेच बेडगी मिरची पावडर जी असते तर कलरसाठी जी असते तर ती मिरची पावडर आपण या ठिकाणी 1 ते 1.5 चमच्याचा वापर या ठिकाणी आपण करणार आहोत. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार जी तिखट किंवा कमी जास्त या ठिकाणी करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी टाकणार आहे 2 ग्लास पाणी, कारण की जे शेंगोळे आहेत तर ते शिजण्यासाठी खूप जास्त पाणी या ठिकाणी आपल्याला लागतं, त्यामुळे मी 2 ग्लास पाणी या ठिकाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर त्यानंतर अजून कमी जास्त पाणी वाटत असेल तर तुम्ही वाढवूसुद्धा शकता. तर या ठिकाणी मी जे सध्या आहे तर या ठिकाणी 2 ग्लास पाणी या ठिकाणी मी टाकून घेतलं आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलं होतं तर त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून आपण त्यामध्ये ते टाकून घेऊ आणि सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपण जी फोडणी तयार केली तर तिला छान अशी उकळी येईल तोपर्यंत आपण इकडे शेंगोळे तयार करायला घेऊ. म्हणजे जे पीठ आहे तर त्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता तोपर्यंत आपलं पीठसुद्धा या ठिकाणी छान असं मुरलं आहे. तर एकदा परत त्याला एकदा छान असं मळून घेऊ. त्यानंतर आता आपण या ठिकाणी शेंगोळे बनवायला घेणार आहोत. त्याआधी आपल्याला एक पोळपाटावर हे थोडंसं तेल या ठिकाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे शेंगोळे आहेत तर ते आपले पटापट या ठिकाणी तयार होतील. तर या ठिकाणी आपल्याला जो आहे तर तो खूप जास्त मोठा असा गोळा घ्यायचा नाही, एकदम छोटा म्हणजे जेवढा आपल्याला लांबवता येईल तर तेवढा आपल्याला या ठिकाणी गोळा घ्यायचा आहे. आणि अशा पोळपाटावर आपल्याला जसं आपण लांब लांब एखादं लहान असताना जसं आपण साप वगैरे बनवायचो तशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी लांब लांब असं पूर्ण करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर तुम्ही एकदम मोठा पोळपाट असेल तुमच्याकडे तर तो मोठा पोळपाटावर एकदम पटापट असे शेंगोळे आपले या ठिकाणी तयार होतात. तर या ठिकाणी माझा जो पोळपाट आहे तर तो थोडा छोटा आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे खाली पडत होतं म्हणून प्लेटमध्ये या ठिकाणी ठेवून घेतलं आणि अशा प्रकारे जे आहे तर ते असे लांब लांब मस्त असं करून घेत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त असा लांब मोठा मोठा साप असा मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण याला काय करायचं की जे आपण सुरीने वगैरे कट करून घ्यायचं, म्हणजे जसं आपल्याला इझी होतं गोल करायला, किंवा आपण असं हाताने जर तोडायला गेलो तर ते थोडं दाबलं जातं आणि त्या ठिकाणी जाडसरपणा येतो. त्यामुळे अशा प्रकारे सुरीच्या मदतीने आपल्याला जे आहे तर ते तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल का कट करताना वगैरे की या ठिकाणी जाळ आहे तर लगेचच आपण तिथे थोडंसं पातळ करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी जे आहे तर ते दोघी साईड छान अशा पॅक करून घ्यायच्या एकमेकांना. जसं आपण बैलपोळ्याला वगैरे बनवतो बैलांच्या कानांमध्ये घालायला कानोळे किंवा काय जे कोणी काय म्हणत असेल त्याला ते, तर तशा प्रकारे जे आहे तर ते आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. तर मी अशाच प्रकारे जे आहे तर ते सगळे शेंगोळे तयार करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे तर ते सगळे शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत मी या ठिकाणी. तर आपल्याला हे जे आहे तर हे थोडेसे जाडसर किंवा पातळ जसं तुम्हाला आवडेल तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी शेंगोळे जे आहे तर तयार करून घेऊ शकता. आणि या ठिकाणी जे आहे तर ते सोबतच आपलं जे आपण फोडणी तयार करून घेतली होती तर त्याला सुद्धा छान अशी उकळी या ठिकाणी आलेली आहे. तर आता आपण एक एक दोन दोन करून किंवा मग आपण जर तुमचे थोडेफार चिटकले वगैरे असतील तर तसेचे तसे जरी टाकले तरीसुद्धा चालतात, कारण की आपण जे आहे तर त्याला छान अशी मोठ्या गॅसवर उकळी आणणार आहोत. म्हणजे उकळी आणली की ते ॲटोमॅटिक जे आहे तर ते सुट्टे या ठिकाणी होतात. तर अशा प्रकारे जे आहे तर ते आपल्याला सगळे जे शेंगोळे आहेत तर या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळे जे शेंगोळे आहेत तर ते यामध्ये टाकून घेतले आणि शेंगोळे टाकल्यानंतर आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे तर ती 3 ते 4 मिनिट हायच ठेवायची, म्हणजे शेंगोळे जे आहे तर त्यांना पटापट छान अशी उकळी येते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर शेंगोळे जे आहेत तर त्यांना छान अशी उकळी या ठिकाणी आली आणि गॅसची जी फ्लेम आहे तर ती मी आता सुद्धा जी हाय ठेवलेली आहे. तर आता एक ते 2 मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम कमी करून घेऊ आणि या ठिकाणी जर तुम्हाला रस्सा जो असतो तर तो जर थोडासा दाटसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही जे आहे तर ते पाणी यामध्ये टाकू शकता. तर आता या ठिकाणी जे आहे तर ते मी गॅसची जी फ्लेम आहे तर ती या ठिकाणी मी कमी केलेली आहे. तर एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला लगेचच गॅसची जी फ्लेम आहे तर ती कमी करायची आणि परत 4 ते 5 मिनिटं जे आहे तर ते कमी गॅसवरती आपल्याला छान असे शेंगोळे जे आहे तर ते शिजवून घ्यायचे आहेत. तर जर तुम्हाला थोडासा जो रस्सा असतो तर तो पातळ हवा असेल तर या ठिकाणी तुम्ही जे आहे तर ते पाणी टाकू शकता, पण मला अशाच कन्सिस्टन्सीचा जो रस्सा आहे तर तो हवा होता, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी नाही टाकलं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण जे आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले जे शेंगोळे आहेत तर ते मस्त असे तयार झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण थोडीशी मस्त अशी कोथिंबीर टाकू आणि छान असं हे मिक्स करून घेऊ. तर या ठिकाणी मस्त आपले असे शेंगोळे तयार झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि मस्त असे सर्व करूयात. तर या ठिकाणी मस्त असे चमचमीत आपले उकड शेंगोळे या ठिकाणी तयार झालेले आहेत. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.